नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, UPSC गाईडच्या प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत आहे. मी अक्षय कदम. मी गेली 10 वर्षे UPSCच्या विद्यार्थ्यांना इथिक्स, एसे आणि मेन्स अँसर रायटिंग या विषयांबद्दल मार्गदर्शन करत आलो आहे आणि राज्यसेवेचा जो आता डिस्क्रिप्टिव्ह सिलेबस झाला आहे त्याच्यासाठीच मी घेऊन येत आहे मराठी माध्यमातून Mains Crash Course cum Answer Writing Program. हा Mains Crash Course cum Answer Writing Program हा मराठी माध्यमातून असेल आणि याची ऑफलाईन बॅच UPSC गाईडच्या पुण्यातील सदाशिव पेठेतील सेंटरमध्ये असेल. या बॅचची ठळक वैशिष्ट्ये म्हणजे या बॅचमध्ये प्रिलिममध्ये ज्या विषयांचा तुम्ही अभ्यास केलेला नाहीये आणि मेन्समध्ये जे असे ऍडिशनल विषय आहेत त्याच्यावर विशेष भर दिला जाईल. या बॅचमध्ये इथिक्स, नीतिशास्त्राच्या विषयाचं एक क्विक रिव्हिजन डिस्कशन आणि प्लस त्याच्यावर टॉपिक वाईज आन्सर रायटिंग करून घेतलं जाईल. तसेच एसे हा एक महत्वाचा पेपर आहे आणि एसे पेपरमध्ये निबंध कसा लिहावा, एसेचं स्ट्रक्चरिंग कसं असावं, त्याच्यामध्ये intro, conclusion, main body, necessary sufficient hypothesis, how to disagree with essay अशा विविध गोष्टींवर चर्चा केली जाईल आणि त्याच्यानंतर क्लासमध्ये काही मॉडेल एसे तुमच्याकडून लिहून घेतले जातील. आणि नीतिशास्त्र आणि निबंध हे सर्वात स्कोरिंग विषय आहे ज्याच्यामध्ये तुम्ही 140-150 मार्क मिळवणं अत्यंत गरजेचं असतं. सो या दोन विषयांवरचा फोकस हा महत्वाचा भाग असेल या प्रोग्रामचा. त्याचबरोबर GS 1 पेपरमध्ये बरेच टॉपिक्स आहेत जे तुम्ही प्रिलिममध्ये अभ्यास करत नाही, जसे की world history, post independent India अशा विषयांचं एक क्विक डिस्कशन तुमच्याबरोबर केलं जाईल आणि त्याच्यावर टॉपिक वाईज आन्सर रायटिंग करून घेतलं जाईल. हे जे आन्सर रायटिंग केलं जाईल त्याच्यामध्ये क्वेश्चन हे अनालिटिकल स्वरूपाचे असतील, कारण प्रिलिममध्ये विद्यार्थी ऑब्जेक्टिव्ह अभ्यास जास्त करतात, पण मेन्सचे क्वेश्चन हे रिझनिंग ओरिएंटेड अनालिटिकल असल्यामुळे मोस्ट ऑफ the question जे मी क्लासमध्ये घेईन हे सर्व रिझनिंग अनालिटिकल ओरिएंटेशनचे असतील. तसेच GS paper 1 मध्ये इंडियन सोसायटी, भारतीय समाज हा एक खूप महत्वाचा भाग आहे, याच्यावर 7 ते 8 क्वेश्चन 75 to 80 मार्क्ससाठी येतातच. तर हा जो भारतीय समाज भाग आहे त्याचा स्टॅटिक कंटेंट, काही महत्वाचे टॉपिक्स आणि प्लस करंटमध्ये जे महत्वाचे मुद्दे चालले आहेत त्याच्यावर मी चर्चा करेन आणि त्याच्यावरही आपण टॉपिक वाईज आन्सर रायटिंग करून घेऊया. त्याचबरोबर GS paper 2, GS paper 3 हे विषय जे आहेत जे तुम्ही पॉलिटी, इकॉनॉमिक्स प्रिलिममध्ये वाचता, पण याचे अनालिटिकल क्वेश्चन आन्सर रायटिंग जमणं खूप महत्वाचं आहे आणि या पेपरमध्ये UPSCचा फोकस हा करंट इश्यूजवर जास्त असतो. सो GS 2, GS 3 पेपरचे मी सर्व करंट अफेअर अँगलनी आन्सर रायटिंग तुमच्याकडून करून घेईन. So international relation, science and tech, internal security असे सर्व इश्यू जे चालू आहेत त्याच्याबद्दल मी तुमच्याबरोबर चर्चा करेन आणि या महत्वाच्या मुद्द्यांची चर्चा झाल्यावर त्याच्यावर टॉपिक वाईज आन्सर रायटिंग केले जाईल. या कोर्समध्ये जे कंटेंट डिस्कस केलं जाईल आणि जे प्रश्नोत्तर सराव करून घेतला जाईल हा सर्व UPSCच्या दर्जाचाच असेल. त्या बाबतीत कोणतंही क्वालिटी कॉम्प्रोमाइज केलं जाणार नाही. आपण डेली क्लासरूममध्ये जे आन्सर रायटिंग करून घेऊ त्याच्यामध्ये UPSCचे PYQच्या विश्लेषणावर भर दिला जाईल आणि तसेच डेली तुम्हाला आन्सर रायटिंगसाठी काही मॉडेल क्वेश्चन दिले जातील ज्याचं पर्सनल इव्हॅल्युएशन मी स्वतः करेन आणि तुम्हाला वन ऑन वन फीडबॅक देईन. सो एनरोल करण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.